नाशिकच्या अंबड गुन्हे शाखेच्या पोलीस अंमलदारांनी गंभीर दुखापतीसारख्या गुन्ह्यातील पाहिजे असलेले चार आरोपितांना जेरबंद करत नाशिक जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला असल्याचे दाखवून दिले. पाच फेब्रुवारी रोजी सातपूर पोलीस ठाण्या हद्दीतील प्रबुद्ध नगर येथे रात्री नऊ वाजेच्या सुमारास फिर्यादी समाधान रमेश आहिरे हे पत्नी, मुलगा, जावई बरोबर दुकानाची आवरासावर करत असताना आयुष उर्फ बाळा अशोक पाटेकर, संकेत उर्फ डुबा हिरामन गांगुर्डे, रोहित उर्फ खंगा भास्कर झोले, यश उर्फ बापू आतिश शेलार सर्व राहणार सातपूर यांनी संगनमत करत शिवीगाळ करत मारहाण केली. तर चौघांपैकी एकाने डोक्यात बाटली फोडून गंभीर दुखापत केली. तसेच फिर्यादीच्या रिक्षाची तोडफोड केली होती. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबतचा तपास अंबड गुन्हे शाखेच्या टीमने पूर्ण करत सदर चौघा आरोपितांना जेरबंद केले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास श्रीसागर, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, भगवान जाधव, महिला पोलीस अंमलदार सविता कदम, अंबड गुन्हे शाखा यांनी केली. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.